जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधवांना विश्व आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं सर्व आदिवासी बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो. विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छितो, त्यांना विनंती करतो की महाराष्ट्र शासनानं, केंद्र शासनानं आपल्या आदिवासी बांधवांसाठी शिक्षणासाठी असेल, कृषीसाठी असेल किंवा इतर विभाग आहेत, त्या विभागांच्या वेगवेगळ्या योजना आपल्या स्वतःच्या विकासासाठी, स्वतःच्या भागातील उन्नतीसाठी ज्या केल्या आहेत त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. या योजना आपल्या जीवनामध्ये जे काही त्रुटी राहतात किंवा आपल्याला जे गरजा असतात त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी त्याची मदत व्हावी यासाठी त्या केलेल्या आहेत. प्रामुख्यानं शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास की आपल्याला मनाला जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व योजना आहेत. आदिवासी बांधवांना शिक्षणासाठी एकही नया पैसा लागणार नाही याचा तरतूद केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांनी करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे इच्छा असेल ते शिक्षणाची सोय त्याच्यात झालेली आहे. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो की महाराष्ट्र शासनामध्ये ज्या आदिवासींच्या सवलती आहेत त्या देशातील इतर राज्यांमध्ये आदिवासीच्या सवलती नाही आहे आणि त्यामुळे आदिवासी बांधवाला कुठलीही अडचण येणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था राज्य सरकारच्या आदिवासी विकास विभागानं केली आहे. त्याच्यामुळे त्याचा लाभ घ्या. जीवनामध्ये शिक्षण घेऊन नोकऱ्यांमध्ये, इतर व्यवसाय करण्यासाठी जे जे करण्याचे त्यांची इच्छा असेल त्याच्यासाठी मदत करण्यासाठी आदिवासी विभागामध्ये त्याची तरतूद केलेली आहे. आणि म्हणून जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर या सर्व गोष्टीचा आपण फायदा घ्यावा अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे.